हाय, हॅलो, नमस्कार. आज आपल्याला करायचे आहे बीटची कोशिंबीर. आपण बीटची कोशिंबीर कशी करता ते मला कमेंटमध्ये कळवा. खिसून करता की उकडून करता? हे आपण आता बीटची वेगळ्या पद्धतीची कोशिंबीर करायची आहे. त्याच्यात आपल्याला त्याच्यातले जे पौष्टिक घटक आहेत ते कसे कमी होणार नाहीत हे बघून आपल्याला बीटची कोशिंबीर करायची आहे. यासाठी साहित्य काय काय घेतले बघा. इथं बीट मी वरचं साल काढून घेतले. ह्याचे छोटे छोटे चौकोनी पीस करायचे आहेत. हिरव्या 2 मिरच्या फोडणीसाठी घेतले, कढीपत्ता फोडणीसाठी, जिरे घेतलेले आहेत. स्वाद वाढवण्यासाठी आपल्याला इथं कोथिंबीर घेतली, दही घेतले, शेंगदाण्याचं कूट आणि साखर आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचे. आता हे काय करायचं बघा, ह्या बीटचे ते छोट्या छोट्या चौकोनी अशा फोडी करून घ्यायचे. आता हे आपण बीट बघा असे बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत, चिपरमध्ये चिरलेत मी. त्याच्यानंतर ह्या मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता इथं हे भांडं मी फोडणीला घेतलेलं आहे. ह्यात जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला, त्याचा फक्त जो हे वास असतो, जो वास असतो तो फक्त जरा कमी करायचा आहे आपल्याला तेवढ्यासाठी. आता इथं मी भांडं गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला फोडणीसाठी तुम्ही तूप टाका, तूप आवडत नसेल तर बटर टाका, बटर आवडत नसेल तर तेल टाका. कोणतंही एक हे टाकायचं किंवा निम्मं तेल निम्मं बटर टाकलं तरीसुद्धा चालेल. इथं मी आता अर्धी पळस तेल घालणार आहे. गॅस मोठा करूयात. आता तेल तापलंय, ह्याच्यामध्ये आपण हे जिरे घेऊयात फोडणीला. मोहरी घालायची नाही, जिरे घालायचे फोडणीला. त्याच्यानंतर आपण इथं कढीपत्ता आणि मिरची घालूया. ते झाल्यानंतर आता ही फोडणी तयार झालेली आहे. ह्याच्याबद्दल आपण आता हे बीट घालूया. ही कोशिंबीर खूप छान लागते चवीला. ह्याच्यात वास वगैरे अजिबात येत नाही. ज्याला आवडत नाही ते सुद्धा मुलं किंवा मोठी माणसं सुद्धा ज्यांना आवडत नाही ते सुद्धा खातील, एवढी ही बीटची कोशिंबीर छान लागते. अशा पद्धतीने एकदा बीटची कोशिंबीर एकदा करून बघा.
चवीला फार छान लागते ही कोशिंबीर. हे आता आपण हलवून घेऊया. याच्यात पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, फक्त ह्याच्यामध्ये जिरा, मिरची ह्याची फोडणी द्यायची कढीपत्त्याची. आणि ह्याच्यात आता ह्यामध्येच आपण आता साखर आणि चवीप्रमाणे मीठ घालून हे बीट अर्धवट शिजवून घ्यायचं आहे, जास्त गिर्र शिजवायचं नाही. म्हणून म्हटलं त्याची जी पौष्टिक घटक असतात ते त्याच्यामध्ये तसेच राहतात. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. बीट थोडंसं मोठं होतं त्यामुळे मी शिजतानाच मीठ तुम्ही साखरेमध्ये शिजवायचं, त्यामुळे आतपर्यंत त्या बीटच्या आतपर्यंत आपल्याला ते कोशिंबीर आणि हे कोशिंबीरीत मीठ चांगलं लागते, आतपर्यंत मुरल्यामुळं कोशिंबीर चांगली लागते. ह्याच्यात आता मी चवीप्रमाणे साखर घालते, प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे. एक कुणाला जास्त गोड कोशिंबीर आवडत असेल त्या पद्धतीनं तुम्ही कोशिंबीरीत साखर घालू शकता. हे आता आपण प्लेट ठेवून अर्ध कच्चं, ह्याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही, ह्याला पाणी सुटतंय थोडं, त्या पाण्यामध्येच त्याला वाफवून घ्यायचं. थोडक्यात काय, वाफवून घ्यायचं बीट. आपण हे आता हे प्लेट ठेवून ह्या बीटला वाफ देऊन घेऊया. आपली बीटचं फोडणी टाकलेली हे तयार झाली आहे बघा. हे जास्त नाही शिजवायचं, दाखवते तुम्हाला, अगदी लगेच शिजते. हे बघा, अगदी गिरगिरीत करायचं नाही, त्याला क्रंच राहायला पाहिजे. एवढ्या पद्धतीनं त्याला वाफवून घ्यायचं, थोडक्यात त्याला वाफवून घ्यायचं, शिजवून घ्यायचं नाही. अशा पद्धतीने हे आपलं तयार झालं. ह्याला पूर्ण गार करायचं, पूर्ण गार झाल्याशिवाय ह्याची पुढची प्रोसिजर करायची नाही, कारण ह्याच्यात आपण दही घालणार आहे. गरम ह्याच्यात दही घालू नये म्हणतात, तेवढ्यासाठी हे पूर्ण गार करायचं. आणि त्याच्यात मग आता स्वाद वाढवण्यासाठी कोथिंबीर चिरून घालूया. हे आपण आता दही घेतले ते दही घालूयात आपण ह्याच्यामध्ये. हे आमच्याकडं गोकुळचं दूध स्फूर्त, हे गोकुळ स्फूर्ती हे दही मिळतं. हे कुठलं आहे?
हे अशा पद्धतीनं आपण आता थोड्या वेळानं ते पूर्ण गार झाल्यावर पुढची प्रोसिजर करूयात. हे आता अशा पद्धतीने ही आपली कोशिंबीर तयार झाली आहे बघा. त्याला वाफवून घेतलं. हे जास्त शिजवायचं नाही, त्याला क्रंच राहायला पाहिजे इतपतच ते वाफवून घ्यायचं. त्याच्यानंतर हे पूर्ण गार करून ह्याच्यामध्ये ही कोथिंबीर आणि हे दही हे असं ह्याच्यामध्ये घालून शेंगदाण्याचं कूट घालून आपली कोशिंबीर आपण तयार करून घेऊया. आता बीट पूर्णपणे गार झालं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण दही घालूयात. आता एक एक जण म्हणतात की तुम्ही ते चमच्यानं घाला, ह्याच्यात घाला. मला आपलं हे साधंच असं घालायला आवडतं. त्यासाठी परत ते वाटीत घ्यायचं, ते वाटीतलं ह्यात घालायचं, ते आपलं पिशवीतलं पटकन आपलं घालता येते तसं घालायचं. आता हे बघा, हे ह्याप्रमाणे मी ह्याच्यात दही घातलेलं आहे एवढं. आपल्याला आणखीन वाटत असले तर आणखीन घालू शकता आपण. आणि ह्याच्यात आता आपण शेंगदाण्याचं कूट घालूयात. हे शेंगदाण्याचं कूट असं घालून हलवून घ्या. आणि ह्याचा स्वाद वाढवण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात. अशा पद्धतीने आपली इथं बीटची कोशिंबीर तयार झालेली आहे. एकदा नक्की करून बघा, वेगळी चव आणि वेगळा स्वाद तुम्हाला जाणवेल. मुलंसुद्धा आवडीनं खातील, कारण ह्याच्यामध्ये वास अजिबात येत नाही आणि खायला अगदी चविष्ट लागते ही कोशिंबीर. आता आपण ह्याच्या पुढं आता आजचा मेनू बघूया, दाखवतो मी तुम्हाला. बघा
हा आजचा मेनू बघा आपला. चपाती, मसूर भिजवून मसूरची उसळ केलेली आहे, एक बीटची कोशिंबीर आणि हे माझ्या मुलानं कोकणातून आंबा पाठवलेला होता, तो हा हापूस आंबा. अशा प्रकारे आपला हा आजचा मेनू झाला. वरण आणि भात ह्याच्यासहित आपली ही आजची व्हेजची थाळी तयार झाली.